नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आले रानात, पण खाली जांभळीला गेलतो, पण जांभळच नाही की झाडाला. तर म्हणलं गवत काढावं आलोय तर असं. तर मम्मी म्हणली चला आता गवत काढू आपलं निवांत मस्तपैकी रानात. मी तर बसले बघा निवांत, पण ऊन खूप आहे ना इकडं आमच्या इकडं. एक्केचाळीस टक्के तापमान आहे आमच्या इथं आता सध्या पाच वाजता सुद्धा असलं तापमान आहे आमच्याकडं. तर जांभळाला जांभळं नाही ते म्हणलं तर चला म्हणलं तर गवत काढून घेऊया. तर चला आता मम्मी गवत काढते. तर बघा कशी गवत काढते ते ना आता. हो काही बघा गवत काढायचे होते इकडे बघाय जरा तरी, सगळं तोंडाला बांधून कपडे घालून गवत काढते ते. असं कूस बीस गवतच नाही ती रानात असल्या उन्हाळ्यानं.
गवता नाही तर काय करायचं मग?
इकडं लिंबाची झाडं पार करपून गेली उन्हानं.
शेरडांना ठेवायचंय का तसं? शेरडांना न्यावं लागतंय, आपल्या पोटाला लागतंय म्हणल्यावर.
मग आपण जसं खातो त्यांना बी नको आहे तसं.
मुख्य चित्रपट तसं ठेवायचं का?
हम्म तसं नसतंय.
त्यांना काय पण करून न्यावं लागतंय.
हां ही बघा सूर्य कसा वर आलाय निवांत. मग कसलं छान वातावरण झालं असं मस्त असं.
कसलं वातावरण आहे, उन्हाळ्यात पाक तळायचं होतं आलाय.
त्याच ना म्हणून म्हणत्या कसं वातावरण झालंय, वातावरण झालं आमच्या इकडचं. आमच्या इकडचे तर झाडं गवतं सगळं वाळून गेलं, काहीच नाही राहिलं आता. ही असलं हिरवं हिरवं पाणी घालते ती.
न्यायचं काढून काहीतरी काहीतरी शेरडांना टाकायला.
हा ना. ही बघा मित्रांनो, आमच्या इथली तर रानं सुद्धा पडीक पडली ती, या गवतं सुद्धा काय अशी वाळली ती इकडचे. बघा अशी ज अशी वाळली ती नुसती झाडं सुद्धा या करपली ती, इतकी करपली ती आमच्या इथली झाडं. उन्हाळ्यानं ना पाणी सुद्धा गार राही नाही माहिती आहे का, असलं गरम होतंय सुद्धा पाणी, असल्या उन्हाळा चालू आहे आमच्याकडं तर. हो का ही आली लागा गवत घेऊन आली हो का मम्मी. काय अदोकडचं गेलं गवत, काय अदोकडचं हे तर काढून टाकले. झालं ना आता,
तिथलं आणखी थोडंसं अजून आहे.
हराळी नाही काढली.
हराळीच काढली जरा.
हम्म आता गवत बांधायचं, घरी जायचं आता गप. मला म्हणली रानात जांभळं आहे ती, कायचे जांभळं कायचं काय.
जांभळं नसल्यावर कुठली देवा तुला?
दोन झाडं पर झोडपली पण एक जांभळ नाही घावलं खायला सुद्धा, नावालाच नाही आलं माझ्या. आता गवत बांध आता, आता जांभळं नाही तिथं बसा शांत घरात, घरीच बसलं आता, घरी जायचं निवांत बसायचं तिथं.
ही बघा तिथं खाली ऊस आहे. आता ती पूर्ण सगळा वाळला आहे, काय सुद्धा नाही राहिलं त्याचं. मग त्याच्या अलीकडे लावलं आहे भुईमुग, त्याला काय पाणी आहे त्यामुळं ती हिरवं दिसतंय. ती खालचा ऊस आहे ना अख्खा पूर्ण जळून गेला आहे, काय सुद्धा राहिला नाही. रानात गवतं नाही ती म्हणून काय असं फिरावं लागतं आपलं निवांत निवांत. तसं म्हणावं लागणारच नाही काय असं तोंडाला बांधून, कारण का ऊस कापतो जास्त त्यामुळं लय काळजी घ्यावी लागते दादा. हे बघा तिला म्हटलं चल तर थांब, म्हणली थांब काढू दे थोडंसं. आता काढते ती आली. आता ही एवढं गवत काढून ती आणखी तिथं गवत काढाय गेली. तिला म्हणलं राहू दे तर ती नकोच म्हणते. चला म्हणलं आता काढ. ही बघा का लिंबाच्या झाडाला वारुळ लागला लागला म्हणजे आलं असं ही तयार झाले, वारूळ तयार झाले लिंबाच्या झाडाला. हम्म, बांध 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 पटकीर ना. हां बसते बसते तसंच बांधायचं असते. काय झालं?
तिकडं पुरत नाही घेत.
हम्म हे बघा <laughs> गवत बांधून झालं शेवटी. <laughs> बघू इकडं, इकडं दिसत नाही तू इकडे. हां बोल बोल पटापटा बोल. हां काय म्हणते आता ते उचल की गवत.
चल उठ, उशीर उचल लाग, चल मग.
थांब उचलते दोन मिनिट.
मला उचलतंय एकटीला.
<laughs> हम्म चल चल, लय ओझं झालं वाटतं, घेऊ काय?
चल.
<laughs> एकदाच झालं गवत काढून. चला आता आम्ही घरी जातो. तर चला आता बाय. तुझं राहिलं की
काय नाही, चला आमचं इथं उन्हानं ही झाले बघ पाणी.